ग तुला नालायक कुत्रे, कंप्लीट केली, साईबाबाचं नाव घातलंस, चार लोक तुझ्या तोंडात शेण घालायला लागले ना, असले कसले पोरगी आहे म्हणून. हा ज्याला मला आली कुत्रे, तुझ्यामुळं बघ किती तमाशा झाला. स्वतःची आई सुद्धा तुला बोला ना, हो किती बसली माझ्याजवळ येऊन बसली, ती सुद्धा तिला बोला ना काय नाही, लाज ती ती सुद्धा इरमली, तिने सुद्धा क- जेवण नाही केलं काय नाही केलं. हा असली कसली बाई आहेस तू? हा हो सांग, कंप्लीट केली बघ काय बोलली बोल.
अगं दोघी बी चांगलं राहायचं मिळून मिसळून बरं. तू बी मोठी आहे, ती लहान आहे, तिनं समजून घ्यावं गं, दोघी जणीनं चांगलं राहायचं. तू बी नाही भांडल्यावर ती कशाला कंप्लीट किम्प्लीट काय करायला गेली?
अगं मग तिला लहान आहे ना, तिला लाज पाहिजे ना, ती कशी कंप्लीट करा, मोठ्या बहिणीची कंप्लीट केली, ते बिचारा वडील म्हणणार आणि हे म्हणणार आई म्हणणार आणि त्या संग बोलायला काय नाही, लाज सोडली.
हा नाही आता येऊ दे तिच्या बी- तिला बी चांगलीच बघते मी आता, तुमच्या दोघीची नकाकडंच करते मी. उगा आपलं मन जाऊ दे जाऊ दे, लोक हसत्या तमाशा बघत्यात, कशाला उगा हे करायचंय. हा, लोकांचं हसू नको ना, आपलं चांगली जिंदगी गाजवायची, चांगली पुढे न्यायची, चांगला व्हिडिओ काढायची तर काढावा मस्त एकीमेकीचं बघून शानी दोघीनं काढावा मिळून. हा तिला सांगते मी जरासं, येऊ दे तिच्या नवऱ्याला येऊ दे आणि तुझ्या नवऱ्याला बी येऊ दे, दोघाला बी येऊ दे, दोघाच्या समोर बोलते मी.
अगं तिला म्हटलं ना मी, या दोघं बिंदास समोर या, हाय सगळेजण तर बोलू चालू, ते पण तिला नाही पाहिजे. मग ते मी का खालीपणा घेऊ, मग खालीपणा घेऊ किती ते कंप्लीट करायला तुला लाज नाही वाटली तेव्हा नाही विचार आला खालीपणा का घेऊन, आता खालीपणा का घेऊ घेऊ म्हणती. जरा हिला लाज वाटत नाही काय नाही, हे लेकरं ब जरा विचार करत नाही, लेकरं बघत नाही काय नाही, लेकराला लय जुला लेकराला लय मायला लावलं सतरा वेळा म्हणत नाही का?
बोलता बोलता किती कुठपर्यंत गेलात तुम्ही एकदम? हा कोर्ट कचेरी चौक्या गाठायच्या काय एकदमच? हा चांगलं मिळून मिसळून राहायचं दोघी बहिणीनं. लोक तमाशे बघतात ग नुसतं, नवाजात नाही कुणीच मग अशाने थुतू करत असतात, काय फायद्यात मग?
मग आता कंप्लीट केली, आता तिला काय भेटलं त्यातलं?
उगा तुकून तुकून घ्यायचं उगाचच, किती सांग किती ओरडा बाई, तुम्हाला काय कळत नाही बाबा. माझा जीव आहे, काय खदरून गेलाय, नकोच नको नको झालंय मला बाबा. जा तुम्ही काय करायचं तुम्ही दोघी जणी करा, आता तुझी बी मी बघते आणि तिलाही बघते मी जरासं. काय करणार मग आता? तुझ्या बाप पप्पाला सांगते मी आज संध्याकाळी आल्यावर सगळं सांगणार तुमच्या दोघीचं घरानं. मी काय सांगितलं नाही काय नाही, उगाचच जाऊ दे जाऊ दे म्हणते, काय सांगावा लेकरं हे आहे तर उगाचच भांडणं करत होते वाढते लोक तमाशा बघते. आणि तुझे सासरचे तिकडचे काय म्हणत असतील ग लोक? हा किती नाव ठेवत असतील.
आणि मग हिने कंप्लीट केली, हा ते लोक सगळे मला म्हणायला लागले बहीण असून कशी कंप्लीट केली तुम्ही, एवढसे भांडण एवढं मोठा तमाशा केला म्हणून. हा तिलाच लाज वाटली नाही, आपल्या आई बापाला तोंड दाखवायला कुठं जागा नाही, काय म्हणते लोक काय नाही, तिने बिंदास कंप्लीट केली, बिंदास तमाशा केला. आता किती महा महागात पडलं, कितीच्या भावात गेलं आता.
जाऊ दे बाई, मी तर लय कदरून गेले आता, मला असं मन लागाना माझं, कशात मन लागाना
रात्री सुद्धा ती जबरदस्ती झोपली, तिला जेवण कोण कर म्हणलं ना काय नाही, सगळे आपापल्या टेन्शनमध्ये तिने ते कंप्लीट केली म्हणून तिला लाज वाटली नाही. हा करायला कंप्लीट केली.
जाते मी तिच्याकडे जाते आणि तिला मी जरासं लय झापते तिला मी आता.
त्या दिवशी इतका तमाशा झाला, मारामारी झाली, ते झालं, तरी तिला एखादीला अक्कल आली असते की मारामारी झाली नको तमाशा करायला काय करायला, तरी तिने तमाशा केला तरी कंप्लीट केली. हां तिला लाज नाही वाटली की कशी बाबा आपण करावा नको उगाच लोक नावं ठेवतील काय म्हणतील करतील, तरी तिने बी कंप्लीट केली. तिला एवढं समज नाही आली हां की लोक कशाला आईबाबाची इज्जत घालव, कशाला आईबाबाची इज्जत घालव, कशाला काय म्हणावा. हां तरी तिने कंप्लीट केली. आता काय झालं ग, तुझ्या मनासारखं झालं का आता?
स्वतःच्या आई बाबा तुला नीट बोला नात, लक्षात ठेव. कंप्लेंट केली तर मोठ्या बहिणीची. आणि लय म्हणतीस ना मी चांगली, मी अशी, मी तशी. आता आता काय करायचंय कर. म्हणून मी व्हिडिओ पण नाही, काल पण नाही टाकलं व्हिडिओ ना काय नाही. व्हिडिओ टाकायची शिवाय ना काय नाही. जास्त कंप्लेंटमुळं व्हिडिओ बनवलेत मी, लय तमाशा झालेला वाढलेला, पण मी ट- टाकू वाटेना मला, काय करू वाटेना. हां काय म्हणन सांग ना, काय वाटन? किती किती तमाशा केला असतो एवढं सुद्धा, किती तमाशा झाला. आ काय बघ तुला प वाटन तसं कर, पटन तसं कर. काय मनात अर्थ नाही, काय बोलण्याचा अर्थ नाही, काय नाही. लय ग हे केलंस तू, तमाशा केलेला आहेस. थांब. हा सगळा माणसाचं तू कचरा किंमत केल्यासारखं झालं, सगळा तमाशा खेळ केलास तू सगळा सगळीकडं. कर तूच व्हिडिओ बनव, तूच व्हिडिओ टाक आणि तूच व्हिडिओ व्हायरल कर. आम्हाला नको काय तसलं.
राहू दे आता, तू शांत बस जरासं. मी तिच्याकडे जरा जाते, मी तिच्याकडे तिला जाऊन जरा मी हे करते आता तिला आता. करतो स्वयंपाक पाणी तू कर, लेकरा बाळाला बघ. आता मी तिच्याकडे जाऊन बघते तिच्याकडे मी आता.
मग तिला लाज वाटली पाहिजे ना की कसं कंप्लीट करावं, कसं काय करावं म्हणून.
जरा मला माहित नव्हतं ना, मला माहित असतं मग मी कशाला तिला जाऊ दिलं असतं.
कंप्लीट केली जाऊन सगळ्या लोकांनी काय म्हणावं आता.
बरं जाऊ दे आता, तू शांत राहा, तू जाते मी तिच्याकडे. जाऊ का?
हा, तिला जाऊन त- फक्त प्रेमाने सांग, तिला काय म्हणू नको. मी अशी म्हणले ते अजून हे करण, ती व्हिडिओ बघणच आता.
नाही नाही, तिला काहीच कळू द्यायचं नाही, तिला कळू देत नाही तिला मी. बघ आता गपचीप जाते तिच्या घरात जाऊन, तिला कशी करते मी तिला.
नसतं एवढं तमाशा केला नसतं, हे केलं तर कशाला एवढं झालं असतं. प्रेमाने घ्यायचं ना कोणती गोष्ट, प्रेमाने घेतली असते, प्रेमाने केली असते तर एवढं कशाला झालं असतं. हा हसते माझ्यामध्ये होऊन द्यायचं, झालं विषय मिटला होता. हा धर्ग त्यांनी हे कशाला करायचं? किती महागात पडलं आता हे सगळं, पडलं का नाही महागात? हं? काय ते ते बाई म्हणणारीने कुठं तोंड दाखवा, बाप म्हणणारे कुठं तोंड दाखवा, किती हे कोरड्यात पडले. तुला माझ्यात मस्तीच वाटते सगळ्या गोष्टीची, वाटते का नाही माझ्यात मस्ती? हा त्यांनी ग- म हे केलं नाही, खाल्लं नाही त्यांनी ना काय नाही टेन्शन. हे नातेवाईक घरचे सगळे बघतातच ना, बोलतातच ना. बघ काय करायचंय, आपण तर काय बोलणार नाही, काय म्हणणार नाही, तुला काय करणार नाही. तुला वाटन तसं कर, वाटन तसं हे कर. तुम्ही आपण काय बोलत नाही, काय नाही. तुला लय अं, समजून सांगितलं ये मिळून राहू, मिळून मिसळून, पण तू जर न कळतच कंप्लीट केली आणि जाऊन तमाशा केला चार लोकात, तर कर तुला कसं करायचं आणि बघ बाय. इलाजच नाही आपल्याला बोलणार.